आज या ठिकाणी कोरेगाव भीमा शौर्य दिन या निमित्त हा जो कार्यक्रम समाज टी व्हीच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेला आहे. एक जानेवारी अठराशे अठराला या देशात एक क्रांती घडली. पाचशे शूरवीर महार सैनिकांनी पेशव्यांचं अठ्ठावीस हजार सैन्य पराभूत केलं आणि त्या प्रित्यर्थ आपण आज दोनशे पाचवा शौर्य दिन एक जानेवारी दोन हजार तेवीसला साजरा करणार आहोत. कोरेगाव भीमा हे युद्ध जे झालं ते इंग्रज आणि पेशवे यांच्यातलं होतंच, पण ते खऱ्या अर्थाने अस्मिता टिकवण्याचं युद्ध होतं की ज्या समाजाला पेशव्यांनी अत्यंत निर्दयपणाची वागणूक दिली होती. एवढंच नव्हे तर स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकावेळी त्यांनाही अपमानित करण्यात आलं होतं. एवढंच नव्हे तर शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज यांना मनुस्मृतीच्या तत्त्वज्ञानानुसार हलाल करून मारण्यात आलं. त्याचाही बदला घेण्यासाठी या सैनिकांनी आपली जिद्द कायम ठेवली होती, हे यावेळी प्रकर्षानं सांगावंसं वाटतं. परवा दिवशी महाराष्ट्रात एक अल्सेशियन कुत्रं भुकलं, ज्याचं नाव आहे अजय सेंगर. हा स्वतःला करणी सेनेचा प्रदेशाध्यक्ष संबोधतो. हसावंच वाटतं या माणसावर की याला इतिहास सुद्धा माहीत नाही. कोरेगाव भीमाची लढाई झाली अठराशे अठरा साली आणि अठराशे अठरा साली या पाचशे महार योद्ध्यांनी पेशव्यांच्या अठ्ठावीस हजार सैन्याला पराभूत केलं. त्यावेळी भारत देश हा एक नव्हता, किमान साडेतीनशे संस्थानं या देशात अस्तित्वात होती आणि त्यापैकी पेशव्यांचं एक संस्थान होतं की जिथं इंग्रज अधिकारी, इंग्रज हे तर त्यांचा जम बसवू पाहत होते. आणि अशा परिस्थितीत हा अजय सेंगर म्हणतो की देशाच्या विरुद्ध महार सैनिक लढले. महार सैनिक देशाच्या विरुद्ध लढले नव्हते, तर ते स्वतःच्या अस्मितेसाठी लढले होते. आमच्या महापुरुषांचा, छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या अपमानाचा, खुनाचा बदला घेण्यासाठी त्यांनी तिथं आपलं जीवन धारातीर्थी वाहिलेलं आहे. मी या ठिकाणी उद्घृत करू इच्छितो की अठराशे अठराला कोरेगाव भीमाची लढाई झाली. प्रत्यक्षात अठराशे सत्तावन्नला भारतामध्ये देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढा सुरू झाला. असं असताना जर अठराशे सत्तावन्नला भारतीय स्वातंत्र्याचा लढा सुरू होत असेल तर अठराशे अठरा साली जे सैनिक लढले ते देशाच्या विरुद्ध लढले असं कसं म्हणता येईल? एवढं सुद्धा ह्या मूर्ख माणसाला, त्या सेंगरला माहीत नाही. एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत देश स्वतंत्र झाला आणि त्यानंतर भारतात भारतीय राज्यघटनेची निर्मिती करण्यासाठी घटना समितीची निर्मिती करण्यात आली. त्यात मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची निवड करण्यात आली होती. बाबासाहेब आंबेडकरांनी, बाबा केंगार तुला मी सांगू इच्छितो की बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये मूलभूत अधिकारात बोलण्याचा, लिहिण्याचा हक्क दिला, म्हणून आज तू ह्या सगळ्या गोष्टी बोलू शकतोस. नाहीतर मनुस्मृतीच्या काळात बैलाच्या तोंडाला जशा मुसक्या लावतात तशा सगळ्या मुसक्या तुमच्या तोंडाला लावलेल्या होत्या. तुम्हाला बोलण्याचा सुद्धा अधिकार नव्हता, बाकीचे तर नव्हतेच नव्हते. आणि आजही तुम्ही जर कोणाची पालखी वाहण्याचा प्रयत्न करत असाल तर ते नक्कीच निषेधार्ह आहे आणि आम्ही तुमचा या गोष्टीसाठी निषेध करीत आहोत. आज खेदाने सांगावं असं वाटतं की हा तो म्हणतो की तो अठराशे अठराला लढाईत झालेला ब्रिटिशांनी बांधलेला जो स्तंभ आहे तो पाडण्यासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना विनंती केली. तर मला या निमित्तानं सांगावं असं वाटतं की आधी इतिहास वाचा. इतिहास वाचल्यानंतर तुम्हाला समजेल की अठराशे अठराला तो स्तंभ ब्रिटिशांनी का बांधला. आणि तुम्ही जर खरोखर स्वाभिमानी असाल तर जरा महाराणा प्रतापांना आठवा. महाराणा प्रतापांनी कुणापुढे मान झुकवली नाही, तुम्ही मान झुकावता. मी तुमचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. त्याचबरोबर ज्या साम टी व्हीनी हा कार्यक्रम आयोजित करून डिबेट घेतल्या त्या साम टी व्हीचाही मी पहिल्यांदा निषेध करतो. याचं कारण असं आहे की कुठल्या तरी गल्लीतल्या एखाद्या पिसाळलेल्या कुत्र्याला तुम्ही चॅनलवर दाखवून भारतीय जनतेचा अवमान करीत आहात, तेव्हा अशा लोकांना जे समाजात विष पेरून दंगली घडवण्याचा प्रयत्न करीत आहेत त्यांना वेळीच ठेचण्याचं काम केलं पाहिजे. आणि मी महाराष्ट्र शासनाला मुख्यतः विनंती करू इच्छितो की या अशा माणसाला सत्वर ताब्यात घ्या, जेलमध्ये टाका आणि महाराष्ट्राच्या बाहेर तडीपार करा, ही कळकळीची विनंती करतो. शासनाने याची गांभीर्याने दखल घ्यावी आणि अशा वाईट प्रवृत्तीच्या आंब्यापासून निर्माण झालेल्या असल्या सडक्या प्रवृत्तीच्या लोकांना वेळीच बंदोबस्त करावा. आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.